नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, तूर, मेथी आणि बाजरी बाजाराची माहिती घेणार आहोत. सोयाबीन दर टिकून. देशात सोयाबीनचे भाव आज टिकून होते. सोयाबीनचे प्रक्रिया प्लांट्सचे दर 5,000 ते 5,200 रुपयांच्या दरम्यान होते, तर बाजारातील सोयाबीनला प्रति क्विंटल सरासरी 4,500 ते 4,900 रुपयांच्या दरम्यान दर मिळत आहे. सोयाबीनची बाजारातील आवकही टिकून आहे. आज देशातील बाजारात जवळपास 2,70,000 क्विंटल आवक झाली होती. मध्य प्रदेशातील आवक आजही जास्त आहे, तर महाराष्ट्रातील आवक काहीशी कमी आहे. राजस्थान आणि इतर राज्यातील आवकही कमी आहे. बाजारात विक्रीसाठी येणाऱ्या सोयाबीनची आवक पुढील काही दिवस आणखी कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे दरालाही आधार राहील असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कापूस आवक घटली. देशातील बाजारात कापसाची आवक नव्या वर्षात कमी झालेली आहे. CCIची खरेदी बाजारात सुरू आहे, याचा आधार दराला आहे. आजही देशातील अनेक भागात कापसाचा भाव हमीभावापेक्षा कमी आहे. त्यामुळे शेतकरी CCIला कापूस विकत आहेत. काही भागात दर 8,000च्या दरम्यान आहेत, तिथे शेतकरी खुल्या बाजारात कापूस विकत आहेत. देशात कापसाला सरासरी 7,500 ते 8,000च्या दरम्यान दर मिळत आहे. पुढील काळात बाजारातील कापसाची आवक कमी होऊन दरात सुधारणा होईल असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. तुरीचे दर दबावातच. देशातील बाजारात तुरीचे दर दबावातच आहेत. तुरीला मागणी आहे, मात्र आयात खुली असल्याने सध्या तुरीचे भाव हमीभावाच्या खालीच आहेत. बाजार समित्यांमध्ये शेतकऱ्यांच्या मालाला प्रति क्विंटल सरासरी 6,500 ते 7,000च्या दरम्यान दर मिळत आहे, तर हमीभाव यंदा 8,000 रुपये आहे. यामुळे शेतकरी अडचणीत आले आहेत. कर्नाटक, तेलंगणात तुरीची आवक वाढत आहे. महाराष्ट्रातील काही बाजारांमध्ये तुरीची आवक सुरू झाली आहे, मात्र आवकेचा दबाव अद्याप वाढलेला नाही. पुढील काही आठवड्यांमध्ये आवक वाढेल असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. मेथीचे दर घसरले. बाजारात मेथीची आवक वाढल्याने भाव कोसळले आहेत. यामुळे शेतकऱ्यांना फटका बसत आहे. मागील 2 महिने मेथीला चांगला भाव होता. मेथीचे पावसाने नुकसान केल्यामुळे आवक कमी झाली, परंतु नंतरच्या टप्प्यात पिकासाठी पोषक वातावरण होतं. त्यामुळे मेथीचे दर आवक वाढली तसे कमी होत गेले. मेथीला बाजारात किमान अगदी 2 रुपये जुडीप्रमाणे भाव मिळत आहे. सरासरी 300 ते 500 रुपये शेकड्याने मेथी विकली जात आहे. भाव कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही भरून निघताना दिसत नाही. मेथीचे दर पुढील काही दिवस दबावातच राहू शकतात असा अंदाज भाजीपाला बाजारातील व्यापारी आणि जाणकार शेतकरी व्यक्त करत आहेत.
बाजरीचे दर टिकून. राज्यातील बाजारात बाजरीचे दर टिकून आहेत. बाजरीला वेगवेगळ्या बाजारांमध्ये सध्या गुणवत्तेनुसार सरासरी 2500 ते 4000च्या दरम्यान भाव मिळत आहे. सध्या पुणे आणि मुंबई बाजारातच बाजरीची आवक जास्त दिसत आहे. इतर बाजारातील आवक कमीच आहे. पुणे बाजारात बाजरी सरासरी 3600 ते 3800 रुपयांनी विकली जात आहे, तर मुंबई बाजारात 4000 ते 4500 रुपयांचा दर मिळत आहे. इतर बाजारांमध्ये बाजरीची आवक कमी असून 2500 ते 3400 रुपयांच्या दरम्यान दर मिळत आहे. पुढील काही दिवस बाजारातील बाजरीची आवक स्थिर राहू शकते, असा अंदाज जाणकारांनी व्यक्त केला आहे.